आज सकाळी सकाळी हे मंदिरामध्ये जायला निघाले आणि अर्ध्या रस्त्यावर गेल्यावर यांना तेलाची आठवण आली. नमस्कार, तर आज सकाळी सकाळी सर्वांना हाय हॅलो बोलून मी ब्लॉगची स्टार्टिंग केली. तितक्यातच यांचा मला कॉल आला की मी तेलाची बॉटल घरीच विसरले. तर ते गेले होते मंदिरामध्ये आणि अर्ध्या रस्त्यावरती गेल्यावर त्यांना तेलाची आठवण झाली. मग काय, मला म्हणे ये तेल घेऊन. मी लगेचच त्यांच्याकडे तेलाची बॉटल घेऊन गेले, त्यांना तेल दिलं. तर आज काय आम्हाला स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण की आज आम्हाला सगळ्यांना माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या घरी जेवण होतं. मग काय सकाळी सकाळी थोडासा नाश्ता बनवला, सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि माझं बाकीचं राहिलेलं सगळं काम पटकन आवरून घेतलं. काम आवरायला म्हटलं चला आता आपणही तिकडे जायला निघा. मग काय मी लगेचच माझी तयारी करायला घेतली. मस्त तयारी वगैरे झाली. मी थोडी लेट झाले होते, कारण की आत्तू आणि मम्मी अगोदरच गेलेले होते स्वयंपाक करण्यासाठी. मग माझं घरचं सगळं काम आवरलं, तिकडे गेले, मस्त जेवण करून घरी आलो. घरी आल्यावर बघते तर मम्मी आणि आत्तू गेले होते वावरामध्ये कांदे निंदायला आणि हे गेले होते आत्याला आणि मम्मीला थोडीशी कंपनी द्यायला. मग काय मला या जेड प्लांटची रिपोर्टिंग करायची होती, कारण की हे झाड मांजरीने पाडलं होतं आणि त्याची कुंडी फुटलेली होती. मग म्हटलं चला रिपोर्टिंग करून घ्या. मग हे लगेचच खत आणि माती घेऊन आले. मग लगेचच एका कुंडीमध्ये माती भरली, खत भरलं आणि झाड रिपोर्ट करायला घेतलं. झाड रिपोर्ट करून झालं, मग लगेचच त्याला पाणी वगैरे टाकलं आणि मी गेले होते आत्याला आणि मम्मीला चहा करायला, कारण की ते गेले होते कांदे निंदायला. लगेचच त्यांना चहा करून घेऊन गेले आणि हे वावरातून पाणी पित होते, कारण की त्यांना घरी पाणी नव्हतं. मग काय यांच्याकडे गेले आणि हे सगळ्या झाडांना स्प्रे करत होते. आज यांनी सगळे झाडं बाहेर घेतले होते, कारण की यांना सगळ्या झाडांना स्प्रे करायचा होता. मग मला म्हणे मी झाडांना स्प्रे करतो तोपर्यंत तू सर्व TV unit clean करून घे. मग काय मी लगेचच क्लीन केला आणि आम्ही सगळे झाडं त्यांचे होते त्या ठिकाणी ठेवून दिले. आणि जुई हे बाहेर नको ते उद्योग करत होती, कारण की तिला असले उद्योग करायला आवडतात. मग काय मी लगेचच सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे केला आणि आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यावर मग आम्ही सगळ्यांनी मस्त पपई वगैरे खाल्ली आणि आज मी रूममध्ये पाणी आणायचंच विसरले होते. मग काही आमच्यासाठी मस्त पाणी वगैरे घेऊन आले, मस्त सगळ्यांनी गप्पा मारल्या. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय.